नमस्कार, मी सुनील डिंगणकर. Anksutr या आपल्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. या चॅनलमधून आपण Numerology म्हणजे संख्याशास्त्र या विषयावर गप्पा मारतो आणि आपल्याला या संदर्भात मार्गदर्शन करतात ज्येष्ठ संख्याशास्त्र तज्ज्ञ म्हणजे numerologist Ulhas Guptey. या आधीच्या एपिसोड्समध्ये आपण एक ते सात या मुलांकांविषयी आपण जाणून घेतलं, म्हणजे त्या मुलांकाच्या व्यक्ती कशा असतात, स्वभाव कसे असतात, करिअर काय, जोडीदार कसा असावा वगैरे वगैरे. आजच्या एपिसोडमध्ये आपण आठ या मुलांकाबद्दल जाणून घेणार आहोत. तर सर, आठ हा Mulank कोणाचा असतो?
आठ या मुलांकावरती शनीचा अंमल असतो, शनी या ग्रहाचा अंमल असतो आणि ज्यांची जन्मतारीख आठ, सतरा, सव्वीस अशांचा Mulank आठ असतो.
ओके,
खूप मजेशीर वर्णन किरो नावाचे एक महान ज्योतिषी होऊन गेले, त्यांनी सांगितलेलं आहे की दो एक आठ जो आहे त्याचे त्याचा जो आकार आहे, ती जी दोन शून्य आहेत ना, ते एक निरपेक्ष बुद्धी आणि दुसरी मेहनत, प्रचंड मेहनत, कळलं का नाही, त्याचं हे सिम्बॉल आहे. आणि ह्या आठमध्ये एक मजेशीर गोष्ट म्हणजे ही माणसं फार अबोल असतात, मेहनती असतात आणि जास्त कुठे कॉन्टॅक्ट्स कोणाची जास्त ठेवत नाही, स्वतःहून ओळख करून घेत नाहीत, अशी त्यांची मानसिकता असते.
अच्छा अच्छा. आता आपण जन्मतारखेनुसार जाऊया, एक एक स्वभाव कसा असतो किंवा काय. तर ज्या व्यक्तीची जन्मतारीख आठ आहे, म्हणजे आठ जानेवारी, आठ फेब्रुवारी वगैरे आठ, तर ती कशी असते? ती यांच्यापेक्षा वेगळी असते का ती ही हा तुम्ही आता सांगितला तो स्वभाव असतो?
नाही, जन्मतारीखेचं जर बघायला गेलं ना तर आठच्या बाबतीत बघायला गेलं तर आठमध्ये फक्त शनीचाच अंमल आहे, इतर कुठला अंक तिथे ॲड होत नाही. तर त्यामुळे आठचा जो ह्याच्यावरती शनीचा अंमल जास्त आहे, तर त्यामुळे ही माणसं ना एकतर हट्टी असतात, निग्रही असतात, कुठेही स्वतःला पटल्याशिवाय ते कधीही आपलं मत देणार नाहीत आणि ती गोष्ट करणार नाहीत.
ओके,
आणि पहिली गोष्ट म्हणजे प्रचंड आत्मविश्वास असतो की मी हे काम करेन, ते पुरं करेन. आणि दुसरी गोष्ट म्हणजे दुसऱ्याला सुद्धा ते आत्मविश्वास देतात की आपण हे काम करू शकतो. विशेषतः अशा अंकाची लोक मी जास्त न्यायाधीश आणि वकील आणि प्राध्यापक बघितलेले आहेत की ज्यांचा नावलौकिक खूप मोठा झालेला आहे.
आता माझ्या मनात आठ जन्मतारीख म्हटली की पहिल्यांदा माझ्या डोक्यात होतं पु ल देशपांडे.
हं.
आठ नोव्हेंबर हा त्यांचा जन्मदिन.
हं. हो.
तर आता तुम्ही जे समजा व्यक्तिविशेष सांगितले, जे बोलके नसतात किंवा जे स्वतःहून ओळखले जात नाहीत वगैरे, तर हा अपवाद म्हणावा की काय म्हणावं?
हं. हो. नाही, अपवाद नाही. पु ल देशपांडेंच्या पूर्ण त्रिकोणात सहाचा सहवास आहे, त्यामुळे त्यांना हे सगळं जमलेलं आहे.
ओके.
शुक्र आणि शनी जेव्हा एकत्र येतात तेव्हा एक वेगळी कला सादर करू शकतात आणि तो शुक्राचा तो एक भाग आहे.
ओके.
आणि पु ल देशपांडेंच्या नावाची बेरीज पण मला वाटतं तशीच येते,
हम्म. ते त्यांना जी सुसंगत बेरीज आहे किंवा अनुकूल बेरीज आहे.
सु सुसंगत बेरीज आहे, अनुकूल बेरीज आहे, ती येते.
म्हणजे Mulank बघताना मुलांकासोबत आपण इतरही जे दोन अंक आपण यापूर्वी म्हटलंय.
हो, Mulank बघताना भाग्यांक बघायला पाहिजे. आणि आम्ही जो म्हणतो ना झोडियाक साईन, जो महिन्याचा, ज्या महिन्यात सूर्याचा प्रवास होत असतो, तर तो अंक सुद्धा खूप महत्वाचा आहे.
हम्म. हम्म.
आणि त्याच्याही पलीकडे तुमच्या पूर्ण नावाचा येणारा. आता पु ल देशपांडे, त्यांनी कधीही पुरुषोत्तम लक्ष्मण देशपांडे असं नाव म्हणून ते फेमस नाहीये, तर ते पु ल देशपांडे, कळलं का नाही?
हम्म. बरोबर, बरोबर.
आणि हरुन्नरी हार्मोनियम म्हणा, गाणं म्हणा, नाटक म्हणा, एकपात्री म्हणा, एकपात्री मला वाटतं त्यांनी पहिला आणलं आपल्याकडे महाराष्ट्रात Marathi.
हो, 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 हो. ओके. तर म्हणजे तात्पर्य आहे की जेव्हा तुम्ही एखाद्या व्यक्तीला बघाल किंवा एखाद्या व्यक्तीचा तुम्हाला स्वभाव जाणून घ्यायचा असेल किंवा कयास बांधायचा असेल तर हे तीनही अंक पाहावेत आणि त्यानुसारच आपला एक आडाखे निश्चित.
तिन्ही अगदी. हो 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 हो. आता काय आहे ह्याच्यामध्ये, जेव्हा जेव्हा म्हणजे आपला बघायला गेलं तर धर्मेंद्र, शर्मिला टागोर, कळलं का नाही, ही मंडळीसुद्धा ह्यांचा पण Mulank जो आहे तो आठच आहे.
हम्म. हम्म.
आणि आठ तारखेमुळे ही माणसं खूप फेमस झाली, पण त्याच्याबरोबर त्यांच्या बरोबर जोडीला शुक्राचा अंक पण आहे.
हम्म. हम्म.
आता तुम्हाला विशेषतः मी मगाशी उल्लेख केला, वकील म्हणा किंवा जज म्हणा, तर त्याच्यात पाचचा पण समावेश आहे.
ओके.
आठ हा पाचला खूप मदत छान करतो, कळलं का नाही?
ओके.
म्हणून आठ हा ह्याच्यावरती शनीचा पगडा असला तरी पण त्याचा भाग्यांक, शुभांक हे जर चांगले मदत करणारे असतील तर त्या त्या क्षेत्रात माणूस तसा तसा मोठा होत जातो.
ओके. आता आठचं जसं सांगितलं तसं सतरा तारखेचं काय म्हणाल?
सतराच्या बाबतीत हां, इथे नेपच्यून आणि
रवी.
रवी. रवी पहिला येतो, रवीचं दशक आणि सात सुटे, कळलं का नाही?
हम्म.
तर त्यामुळे रवीचा पगडा सतरावरती जास्त असतो. त्यामुळे आठ सतरा सव्वीसमध्ये सतरा ही तारीख जास्त महत्त्वाची मानली जाते.
ओके.
कारण ह्यांचे विचार, ह्यांची वागण्याची पद्धत,
हम्म.
ह्यांचं देहबोली ही फार वेगळी असते. आणि यात जर सतरा तारखेला जर पाच या भाग्यांकाची आणि नावाची जोड लाभली तर ही माणसं जगप्रसिद्ध होतात.
जोड लाभली. अच्छा.
आपले माननीय पंतप्रधान मोदी यांची जन्मतारीख जी आहे ती सतरा सप्टेंबर एकोणीसशे पन्नास.
हम्म.
यांनासुद्धा यांचा पण मूलांक आठ आणि भाग्यांक पाच आणि नावाची बेरीजसुद्धा पाचवर येते.
ओके.
त्यामुळे ही माणसं होतात स्लो पुढे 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 जातात, पण ती नंतर जे टोक गाठतात ना ते फार उच्च टोक असतं.
ओके. आणि मग सतरा तारखेचा अजून काही तुम्ही स्वभाव विशेष सांगू शकाल का? म्हणजे हे तर तुम्ही सांगितलं की त्यांचा प्रगती कशी होते, पण अदरवाईज.
हो, बरं. हो, सतरा तारखेच्या बाबतीत बघायला गेलं ना तर नेपच्यून बरोबर असतो. तर तो नेपच्यून आहे ना तो खूप वेळा आपले डिसिजन बदलायला लावतो.
अच्छा.
खरं तर शनीचा स्वभाव कसा आहे, स्थिर आहे, तो शक्यतो ठाम आपल्या मतावर असतो, पण कालानुसार परिस्थितीनुसार ही माणसं आपापली मतं बदलून समोरच्या माणसाला आपलं मत पटवून देत असतात.
हम्म. ओके. ओके.
कळलं का नाही?
हम्म.
आणि ह्यांच्यात थोडासा हळवेपणा पण असतो. कळलं का नाही?
बर.
लगेच भावनिक होणं, डोळ्यातनं पाणी येणं, अश्रू येणं.
हम्म. हम्म.
आता सिनेमा बघताना एकदा हळवा सीन बघितला तर लगेच डोळे भरून येणं.
हम्म.
तर ह्या ज्या गोष्टी आहेत ह्या खऱ्या शनीकडे नसाव्यात, पण त्या सतराकडे नेपच्यूनमुळे येतात.
हम्म. अच्छा. अच्छा.
कळलं का नाही? आणि नेहमी ह्यांना संन्यस्त राहायची सवय, कारण नेपच्यून त्यांना जास्तीत जास्त धर्माची ओढ किंवा सत्संग ह्या गोष्टी आवडत असतात.
हम्म. हम्म.
विशेषतः ज्योतिषशास्त्रामध्ये पण विश्वास ठेवणारी आणि ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करणारी माणसं तुम्हाला सतरा अंकाची दिसतील जास्त.
हो, हो. मग जसं आठ म्हणजे फक्त शनी, सतरा म्हणजे रवी, नेपच्यून आणि शनी आहे, सव्वीसचं काय?
सव्वीसच्या बाबतीत बघायला गेलं ना तर चंद्र आणि शुक्र हे दोन्ही मिळून त्यांची जी बेरीज होते ना ती सहा, दोन आणि सहा, दोन अधिक सहा बरोबर आठ.
हम्म.
आता ह्या आठ अंकाची गंमत अशी आहे, इथे चंद्राचं वास्तव्य जास्त आहे आणि चंद्र आणि शनी हे तसे काही मित्रांक नाही आहेत.
हो. नाही.
आणि कधी कधी बघा तुम्ही, ज्या काही भारतात किंवा कुठेही जगात जे काही इन्सिडेंट झालेले आहेत ना ते विशेष करून सव्वीस तारखेला झालेले आहेत.
हम्म.
त्यामुळे सव्वीस ही तारीख खूप थोडीशी घाबरतात लोक.
हम्म.
सव्वीस तारखेला प्र प्रवास करणं किंवा सव्वीस अंकाच्या रूममध्ये राहणं किंवा सव्वीसला इंटरव्ह्यूला जाणं किंवा सव्वीसला काही कुठली चांगली गोष्ट करायला लोक घाबरत असतात, कचरत असतात.
हम्म. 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 पण जन्मतारखेला म्हणाल तर काय म्हणजे?
पण पण जन्मतारखेच्या बाबतीत ह्या ज्या घटना घडलेल्या आहेत त्याच्यापणे निश्चितपणे शनी आणि चंद्राचा जो काय जे रिलेशन आहे त्यातून झालेल्या आहेत ह्या घटना, हे निश्चित आहे.
हम्म. हम्म.
त्यात Numerology चा भाग आहेच. पण माणसांच्या बाबतीत बघायला गेलं ना तर ही माणसं यांना प्रवासाची खूप आवड असते.
ओके.
कळलं का नाही? बरं, ह्यांचं कसं असतं माहिती आहे ना, तळ्यात ना मळ्यात. ह्यांचं एकदा धर्माबद्दल खूप अगदी ओतप्रोत बोलतील तर कधी कधी ते धर्माच्या विरुद्ध बोलतील, कधी कधी एखाद्या पार्टीबद्दल चांगलं बोलतील तर कधी विरोध.
हम्म.
म्हणजे काय, मनाची स्थिती यांच्या नीट राहत नाही.
हम्म.
त्याचं कारण चंद्र ह्यांना शुक्राला सारखा फिरवत असतो. आणि शुक्र कसं आहे, सहा कसे आहेत, जसं समोरचा माणूस बोलेल ना त्याला मान डोलवेल आणि त्याच्यावरून हां, म्हणजे सहा हा दोन हा नेतृत्व करायचे असेल तर सहा हा त्याच्या पाठीमागे झेंडा धरून सांगेल चला जाऊया.
हम्म.
आणि सव्वीची ती तशी फसगत होते.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे सव्वीसच्या लोकांनी, सव्वीस जन्मतारखेच्या लोकांनी शक्यतो विचारपूर्वक आणि विचार करून आणि दुसऱ्याचं काहीतरी एक चांगलं मत घेऊन आपला विचार ठाम करून आपले कार्य सुरू करावं.
म्हणजे आंधळा विश्वास ठेवू नये कोणावर.
हां, आंधळा विश्वास म्हणण्यापेक्षा कुठल्या गोष्टीचा वाहून जाऊ नये.
हम्म.
चंद्राची कसं वाहण्याची वृत्ती असते आणि चंद्राची पॉ पॉवर आहे ना ती दोन वीस पट आहे सव्वीसमध्ये, तर सहाची फक्त सहा पट आहे.
हम्म. हम्म.
तर त्यामुळे चंद्र सहज त्याला पुढे नेतो. पण त्याचा जो होणारा विपर्यास शनी आहे तो शनी खूप मध्ये घोटाळे करून ह्यांच्या कुठल्याही गोष्टी टोकापर्यंत म्हणजे सफल व्हायला खूप त्रास पडतो.
ओके.
कळलं का नाही?
ओके.
तर ही अशी सव्वीसची कहाणी आहे.
हम्म. चला आता आपण ते स्वभाव तर समजून घेतले. आता पुढचं आपण त्यांचं कार्यक्षेत्र म्हणजे ह्यांनी कोणतं कार्यक्षेत्र निवडावं आठ सतरा सव्वीसच्या माणसांनी, ते सांगा जरा.
आठ सव्वीस सतरा सव्वीसच्या माणसांनी शक्यतो शनी हा कॅमेराशी, काळ्या वस्तूशी निगडीत आहे.
हम्म.
सिनेमा क्षेत्र आहे, नाट्यक्षेत्र आहे, कला क्षेत्र आहे, म्युझिक हे खूप ह्याच्यामध्ये ते ही लोक तरबेज असतात.
हम्म. ओके.
त्यानंतर कायद्याच्या क्षेत्रात वकील, जज, त्यानंतर उत्तमपैकी समुपदेशक, त्यानंतर शिक्षक, प्रोफेसर उत्तम होऊ शकतात आणि उत्तम प्रकारचे मॅकॅनिकही होऊ शकतात, कारण शनीचा अंमल हा मेटलशी आहे, लोखंडाशी आहे.
हम्म. हम्म. अरे वा. हम्म. हम्म.
तर त्यामुळे उत्तम मॅकॅनिक, उत्तम कलाकार, म्हणजे कुठल्या ह्याच्यात समजा मोटर मॅकॅनिक, कळलं का नाही, किंवा विमान, ह्याच्यात शनी खूप मदत करू शकतो.
हम्म. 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 अच्छा. अच्छा. ओके. मग आता कार्यक्षेत्रानंतर सर्वात महत्वाचा आणि सगळ्यांना हवी असते माहिती असा प्रश्न म्हणजे जोडीदार यांनी कसा निवडावा, कोणत्या मुलांकाचा निवडावा?
बघा, शनी आहे ना, हा जास्तीत जास्त तीन अंकावर जास्त प्रेम करतो आणि तीन अंकावर जास्त ठेवतो विश्वास, कारण तीन हा अंक गुरुचा आहे.
हम्म.
तसंच शनी हा सहावर सुद्धा त्याच्या सुंदरतेवरती, त्याच्या कलेवरती प्रेम करतो, तर त्यामुळे सहाशी पण चांगलं जमतं.
हम्म. हम्म.
आणि तिसरं, खरोखर अगदी आठला चांगला जमून घेणारा आणि मदत करणारा अंक एकच आहे, आणि तो म्हणजे पाच.
अच्छा. अच्छा.
पाच हा पाच अंकाची जर जर समजा एखाद्या नावाची एका एखाद्याची जन्मतारीख आठ आहे, सतरा सव्वीस आहे, तर त्याने आपल्या नावाची बेरीज ही पाचवर येईल असा प्रयत्न करावा.
हम्म. हम्म. ओके.
चार आठ वर बिलकुल आणू नये.
हम्म. हम्म.
आठ जरी स्वतःची जन्मतारीख असेल किंवा Mulank असेल तरी आठवर बिलकुल आणू नये, त्याला त्रास होण्याची शक्यता आहे. चारवर बिलकुल आणू नये, त्याला त्रास होण्याची शक्यता असते. पण तीन, पाच आणि सहावर आणली तर त्याला उत्तम यश प्राप्त होऊ शकतं.
हम्म. हम्म. आणि जसं जोडीदार पण म्हणजे पाचचा जोडीदार निवडला तर ते त्याच्यासाठी.
हो, पाच बघा, तुम्ही उद्योगधंदा काय आणि लग्न ह्या दोन गोष्टी वेगळ्या वेगळ्या ठिकाणी आहेत.
हम्म. हम्म.
पहिली गोष्ट म्हणजे तुमचं मानसिक स्थिती कशी जमते ना, ती मुळात म्हणजे संसारिक मानसिक स्थिती काय असावी, तर ती तीनशे चांगलं जमेल, सहाशे चांगलं जमेल.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म.
आणि पाचचं बघायला गेलं तर ते उद्योगधंद्याच्या दृष्टिकोनातनं चांगलं जमेल, निश्चितपणे चांगलं जमेल.
अच्छा, अच्छा. ओके. Okay, okay.
पण आठ मुलांकाच्या बरोबर जर भागीदारी करायची असेल कोणाला तर तीन, सहा आणि पाचने जरूर करावी.
अच्छा, अच्छा.
कळलं का नाही?
आणि जोडीदार कोणता शक्यतो नसावा? आता आपण हे गृहीत धरतोय की ऑलरेडी काही काही जणांनी निवडला असेल.
पण उद्योगधंद्यात जर जोडीदार निवडाय निवडायचा नको असेल तर मी म्हणेन की चारला शक्यतो लांब ठेवावं आणि आठने आठला पण लांब ठेवावं.
हम्म. ओके.
आठच्या बाबतीत त्यांनी जरूर त्यांनी पडू नये त्यांच्या
हम्म.
उद्योगधंदा व्यवसायात, कळलं का नाही, ते त्रासदायक ठरू ठरू शकतो.
बर बर ओके. मग आता आपण जे जोडीदारांबद्दल बोललो, म्हणजे आठ मुलांकाला हे Mulank फॉर आहे आणि हे आहे ते शक्यतो निवडू नये. तर फक्त Mulank हा एकच घटक असतो का त्याला इतरही काही बाजू असतात?
हो, इतर बाजू असतात ना. Mulank समजा एखाद्याची जन्मतारीख आठ आहे आणि एखाद्या व्यक्तीची जन्मतारीख चार आहे आणि त्यांचं जर लग्न जमत असेल किंवा होत असेल तर त्यांचा भाग्यांक जर सहा असेल, पाच असेल किंवा तीन असेल दोपैकी एकाचा, तर ते लग्न करू शकतात.
हम्म
त्यांचं लग लग्न सक्सेस चांगलं होईल, त्यांचं विवाह, कुठेच प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म हम्म
आणि असे विवाह झालेले आहेत आणि त्यांना यशही चांगलं प्राप्त झालेलं आहे.
ओके, म्हणजे ते काय Mulank ह्या एकट्या ह्याच्यावर जाऊ शकतो.
नाही, त्याच्यावरती भाग्यांक पण आहे. त्याच्यानंतर तुमच्या नावाचं बघा, आपल्या हिंदू धर्मात नावाच नाव बदलणं हे फार महत्त्वाची आणि चांगली गोष्ट आहे. जर तुम्ही नाव बदलून त्या नावाची बेरीज जर नवऱ्याच्या नावाला मित्रांक मित्रांक होत असेल किंवा नवऱ्याच्या नावाच्या जन्मतारखेशी मॅच होत असेल तर ती अतिशय चांगली.
हम्म हो, म्हणजे मला जस्ट एक असं आठवलं की आपण जेव्हा स्वयंपाक जेव्हा करतो आणि एखादी तिखट झाली गोष्ट तर लिंबू पिळतात, मग जरा सौम्यपणा येतो, किंवा चिंचेचा गुळ घातल्यावर जरा बॅलन्स होतं सगळं.
हां हां हो हो
तर तशा ह्या काहीशा तुम्ही नुसखे सांगितले.
हो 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 तसंच. तशा पण ह्या महत्त्वाच्या आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत, खूप महत्त्वाच्या आहेत.
हम्म हम्म असो. तर आता पुढचा प्रश्न म्हणजे ह्या आठ मुलांकाच्या व्यक्तींची लकी डेट कोणती असते महिन्यातली?
हां, आठ मुलांकाची लकी डेट आठ सतरा सव्वीस तर मुळीच नसते.
अच्छा, नसते
चार तेरा बावीस एकतीस पण नसते.
नसते. अच्छा,
तर तीन बारा एकवीस आणि तीस, त्यानंतर सहा पंधरा चोवीस, पाच चौदा तेवीस या आठ तारखे आठ मुलांकाच्या शुभ तारखा.
हो, ओके. आणि शुभ दिवस?
शुभ दिवस बघायला गेलं तर शुक्रवार, आणि त्यातल्या त्यात खूप अगदी निवडायचं झालंच तर बुधवार शुभ दिवस, शुक्रवार मेन.
अच्छा अच्छा, म्हणजे शुक्रवार मेन. ओके.
पण शनिवार घेऊ नये.
हम्म
शनिवार आहे, आठ तारीख आहे आणि मी आज काहीतरी चांगलं काम करतोय तर थोडंसं एक दिवस पुढे ढकलला तर चालेल.
हम्म बर बर. आणि शुभवार झाल्यानंतर शुभ काळ एक असतो.
शुभ काळ यांच्यातला बघायला गेला तर मार्च आणि डिसेंबर
ओके, हा त्यांचा शुभ काळ असतो.
शुभ काळ असतो.
आणि मग ह्या लोकांनी आरोग्याच्या बाबतीत कोणती काळजी घ्यावी?
हां, आरोग्याच्या बाबतीत नाही यांना स्नायूचे विकार, मसल पेन, कळलं का नाही, कफ, सर्दी आणि स्पॉन्डिलिसिस, त्यानंतर गुडघेदुखी हे आजार यांना होऊ शकतात.
हम्म अच्छा, ओके. मग त्या दृष्टीने त्यांनी ओके.
कळलं का नाही, त्याचे त्यांनी काळजी घ्यावी.
रंगाच्या बाबतीत आपण बोलायचं राहिलं, पण शुभ रंग जो आहे शनीचा तो आकाशी आणि लाईट हिरवा.
हम्म. ओके ओके तर हे शुभ रंग आहेत, शुभ रंग आहेत.
ते हो, शुभ. निळा आणि आकाशी आणि हिरवा.
तर ही होती आठ या मुलांकाबद्दलची माहिती. आठ या मुलांकाचा स्वभाव कसा असतो, त्यांचं कार्यक्षेत्र, जोडीदार, शुभ रंग, शुभवार, आरोग्याच्या समस्या या सगळ्याविषयी आपण आता जाणून घेतलं. आणि पुढच्या एपिसोडमध्ये आपण नऊ या मुलांकाबद्दल जाणून घेणार आहोत. तर हा चॅनल तुम्हाला आवडला असेल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, बेल बटन दाबा, म्हणजे आमचा पुढचा एपिसोड आला की तुम्हाला लगेच कळेल. धन्यवाद.